नाशिक मार्गावरील एएस क्लबपासून काही अंतरावर असलेल्या खवड्या डोंगराजवळील निर्मनुष्य परिसरात एका तरुण व्यावसायिकाचे बंदुकीच्या गोळ्या झाडून खून करण्यात आला. ही घटना रविवारी संध्याकाळी 7:30च्या सुमारास घडली. सचिन साहेबराव नरोडे, वय वर्ष 35, राहणार सिलेगाव असे मृत तरुणाचे नाव आहे.
घटनेची वाळूज MIDC police ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. खवड्या डोंगरासमोरील क्रांतीनगर परिसरात रविवारी सायंकाळी 7च्या सुमारास सचिन हा दूरध्वनीवर बोलत असल्याचे काही नागरिकांनी पाहिले होते. तेथे काही लोकांना बंदुकीतून गोळ्या झाडल्याचा आवाज आला. मात्र भागातील वीज पुरवठा बंद होता. त्यामुळे महावितरणाची डीपी फुटली असावी असे वाटल्यामुळे त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. काही वेळानंतर काही नागरिकांना रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह घटनास्थळी आढळला. त्यांनी ही माहिती तात्काळ पोलिसांना दिली. वाळूज पोलीस ठाण्याचे निरीक्षक कृष्णा शिंदे आणि अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तात्काळ घाटीत दाखल केले. डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. सचिन नरोडे हा मूळचा गंगापूर तालुक्यातील सिलेगावातील आहे. काही दिवसांपासून तो साजापूर परिसरातील क्रांतीनगर परिसरात राहत होता. त्याचा वाहनांचा स्पेअर पार्ट विक्रीचा व्यवसाय आहे. काही दिवसांपासून त्याने वाळूज विक्री व प्लॉटिंग विक्रीचा व्यवसाय देखील केला होता. अगोदर 2 महिन्यांपूर्वी रात्री त्याच्या गाडीला आग लावण्यात आली होती. त्याने 2 ट्रक, एक पाण्याचे टँकर देखील घेतले होते. मृत नरोडे याचे वडील माजी मुख्याध्यापक व पत्नी पोलीस अंमलदार आहे. अंधाराचा फायदा घेऊन मारेकऱ्यांनी सचिन नरोडे याला निर्मनुष्य ठिकाणी नेले आणि थेट कपाळावर गोळी झाडली. प्राथमिक तपासानुसार या भागातील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार 2 मारेकरी असावेत. खून करून या दोघांनी काही मिनिटांत पळ काढला असावा असा पोलिसांना संशय आहे. सचिन मारेकऱ्यांबरोबर मुख्य रस्त्यापासून आतील भागात गेला. त्यावरून मारेकरी त्याच्या ओळखीचे असावे असा अंदाज यावेळी व्यक्त केला जात आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.